तुम्ही आत्तापर्यंत रासायनिक शेतीमध्ये खतं कसं टाकतात किंवा औषधं कशी फवारतात हे पाहिलेलं आहे, परंतु जुगाड करून सेंद्रिय शेतीमध्ये खते कशी टाकतात किंवा जी काही निविष्ठा असते ती कशी टाकतात हे मी दाखवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता हरभरा आणि ज्वारी घेतलेली आहे. तुषार सिंचनाने पाणी देत आहेत, पण हे फक्त पाणी नसून याच्याबरोबर आणखीन काही निविष्ठा सोडलेल्या आहेत. इथेच तुम्ही बघू शकता मागे सिस्टीम केलेली आहे, ती काय आहे मी तुम्हाला दाखवते. इथे बोर घेतलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता डबल बॅटरीचा पंप आहे. याच्यात वेस्ट डिकम्पोजर आहे, याच्यामध्ये गोकृपा अमृत आहे, याच्यामध्ये ताम्रताक आहे आणि हे याच्यामध्ये गाळून म्हणजे ज्या काही निविष्ठा आहेत त्या याच्यामध्ये गाळून ती पाईप ह्या पाईपला जोडले जिथे नळ आहे बोरचा, तो पंप सुरू करून मग त्याच्यातली जी काही आहे निविष्ठा ती या पाण्यामार्फत तुषार सिंचनामार्फत पिकांना मिळत आहे. म्हणजे ड्रिंचिंग पण होते आणि फवारणीद्वारे पण निविष्ठा शेतीला पुरतायत.